मी ज्या ठिकाणी ते तुम्ही ठिकाण ओळखलेलं असेल, अर्थात मी आहे मरीन लाईन्सला आणि मरीन लाईन्स अर्थात मरीन ड्राईव्ह या ठिकाणी जे काही लोकेशन आहे ते तुम्हाला लगेच तुम्हाला समजलं असेल. पण तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की मी या ठिकाणी आलो कशासाठी? एकतर मी पिकनिकसाठी आलो असेल असं तुम्हाला वाटत असेल तर मी पिकनिकसाठी आलेलो नाही आहे, किंवा तुम्हाला वाटत असेल हे काहीतरी सरांचं काहीतरी दुसरं इतर काम असेल त्यासाठी सुद्धा आलेलो नाही आहे. मी आलो मित्रांनो आपलं नेहमीचं काम करण्यासाठी, अर्थातच म्हाडाची माहिती देण्यासाठी. आणि म्हणून मी ज्या ठिकाणी उभा आहे मरीन लाईन्स या ठिकाणी येण्याचं कारण हेच आहे मित्रांनो की याच एरियामध्ये अगदी जवळ म्हणजे वॉकेबल अशा ठिकाणी म्हाडाची घरे उपलब्ध उपलब्ध करून दिलेली आहे आणि खूप चांगली संधी आपल्याला या म्हाडाच्या लॉटरीच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, खरं तर ज्या ठिकाणी मी उभा आहे मरीन लाईन्सच्या बाजूलाच बे व्ह्यू नावाचं एक अपार्टमेंट आहे आणि त्या बे व्ह्यूमध्ये म्हाडाची एक घर उपलब्ध केलेलं आहे आणि ते घर टू बी एच केचं मित्रांनो, ज्याचा कार्पेट एरिया सहाशे प्लस आहे आणि असं घर तुम्हाला एक कोटी सहा लाखामध्ये मिळणार आहे आणि म्हणून या प्रकल्पाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि याच प्रकल्पाचा आज आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे R K property news. आपल्याला माहीत आहे की सध्या म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या जवळजवळ दोन हजार तीस घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि त्यासाठी अनेकजण ऑनलाईन अर्ज करत आहेत. पण अनेकजण कमेंट्स करत आहेत की सर लवकरात लवकर सगळे ठिकाणं कव्हर करा, लवकरात लवकर तुम्ही साईट व्हिजिट करा, जेणेकरून आम्हाला हे फॉर्म भरण्यामध्ये मदत होऊ शकते. तर असंच मित्रांनो, आपण ज्या ज्या ठिकाणी जातोय तेथील सॅम्पल फ्लॅट, तेथील लोकॅलिटी, तेथील आजूबाजूचा परिसर आम्ही सातत्यानं दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आज आपण आज आपण आलो मित्रांनो स्कीम कोड क्रमांक पाचशे तेवीस Bayview East Bayview building याचा आज सविस्तर आढावा घेणार आहोत. तर मित्रांनो, मी ज्या ठिकाणी उभा आहे तो आहे चिरा बाजार परिसर आणि याच परिसरामध्ये ही म्हाडाची म्हाडाचं एक घर उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. आता या आज आपण नेमका आजूबाजूचा परिसर, लोकॅलिटी कशी आहे, काय काय कनेक्टिव्हिटी आहे, काय काय सोयीसुविधा आहेत, ही सगळी माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हाच आहे चिरा बाजार परिसर. इथे म्हाडाचं एकच घर आहे जे जनरल पब्लिक अर्थातच खुल्या प्रवर्गासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आता लोकॅलिटी संदर्भ लोकॅलिटीपूर्वी आपण या प्रकल्पाचा थोडक्यात आढावा घेऊया आणि त्याच्यानंतर इतर जी काही माहिती ती आपण पाहूया. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो तुम्ही स्कीम कोड क्रमांक जो काय येतो पाचशे तेवीस आहे. Bayview doctor M B Velkar street, Mumbai चार शून्य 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 दोन असं त्याचा हे आहे. बिल्डिंग आहे मित्रांनो ईस्ट बे बिल्डिंग. आता इथे दोन बिल्डिंग आहेत, एक वेस्ट बे आणि एक ईस्ट बे. तर वेस्ट बे ही वेगळी बिल्डिंग आहे आणि त्याला लागूनच ईस्ट बे सुद्धा आहेत. आम्ही दोन्ही बिल्डिंग तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकच घर आहे मित्रांनो, जनरल पब्लिक प्रवर्गासाठी बिल्डअप एरिया आहे त्याचा एक एकोणसत्तर पूर्णांक सोळा स्क्वेअर मीटर, अर्थातच कार्पेट एरिया सत्तावन्न पूर्णांक पासष्ट स्क्वेअर मीटर, अर्थातच सहाशे वीस स्क्वेअर फीट एवढा त्याचा कार्पेट एरिया आहे. सगळी घरे टू बी एच के स्वरूपाची आहेत. किंमत आहे मित्रांनो एक कोटी सहा लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे एकवीस रुपये. ई एम डी भरायची तुम्हाला पन्नास हजार रुपये, कारण ही सगळी घरे एल आय जी अर्थातच लोअर इन्कम ग्रुपसाठी उपलब्ध आहेत. एकच घर आहे मित्रांनो, याची ओ सी अद्यापही उपलब्ध झालेली नाही. म्हणजे बिल्डिंगचं काम म्हणजे बऱ्यापैकी अजून काम असावं आतमध्ये, म्हणून या घरांना अजून ओ सी आलेली नाहीये. तर कदाचित याला याच्यात जे काही पोझिशन आहे ते कदाचित थोडंफार लेट होऊ शकतं नक्कीच ते, कारण ओ सी आलेली नाही. पण बाकी बिल्डिंग वगैरे तयार आहे, सोसायटी वगैरे तयार आहे, फॉर्म झालेली आहे, पण तरीसुद्धा तिथे अजून ओ सी not receive का दाखवतं हेही मला कळत नाही. कारण आम्ही तिथे व्हिजिट केली, बघितलं तर तिथे सेक्युरिटी सोसायटीचे होते, बिल्डरांचे होते, म्हणून ते सांगतोय. तर पुढे बघा, इथे काही इमेजेस वगैरे काही अपलोड केलेल्या नाहीत. आतमधील इमेजेस मला वाटलं कदाचित असतील, पण त्या इमेजेस उपलब्ध नाहीयेत. त्या त्याशिवाय मित्रांनो याचा फ्लोअर प्लॅन सुद्धा इथे उपलब्ध करून देण्यात आलेला नाही. लोकेशन किंवा फ्लोअर प्लॅन हेही इथे ऑनलाईन दिसत नाही, त्याच्यामुळे तेही मी दाखवू शकणार नाहीये.
आता मित्रांनो, आपण गुगल मॅपच्या सहाय्याने पाहूया नेमकं प्रकल्प कुठे येतो. तरी तुम्ही गुगल मॅपमध्ये पाहू शकता इमारतीचा असं स्ट्रक्चर आहे. इथे पत्ता काय बघा मित्रांनो, Jagannath Shankar Seth Road, Marine Lines East, Cheluvadi Kalbadevi, Cheluvadi Kalbadevi Mumbai असा त्याचा एक्झॅक्ट पत्ता आहे जो गुगल मॅपमध्ये दाखवत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता ही मुंबईचं पूर्ण स्ट्रक्चर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल की नेमका ही घरे कुठल्या ठिकाणी उपलब्ध केलेली आहेत. तर तुम्ही पहा मित्रांनो, हा मुंबईचा एकदम एक प्राईम लोकेशनचा भाग म्हणू शकतो आपण, कारण तुम्ही पाहू शकता की प्रॉपर मुंबईमध्ये ही घरे उपलब्ध करून दिलेली आहेत. बेव्ह्यूचा विचार केला तर इथे बेव्ह्यू आहे, इकडे गेटवे ऑफ इंडिया आहे, इकडे सी एस टी स्टेशन आहे, इकडे चर्चगेट आहे, इकडे मरीन लाईन्स आहे आणि अशा चांगल्या ठिकाणी ही घरे उपलब्ध आहेत. मी त्याला थोडं झूम करतो, तुम्हाला एक अंदाज येईल. <coughs> इथे बघा सी एस एम टी इथे मित्रांनो, सी एस टी स्टेशनपासून मनीष मार्केट किंवा हे जे मंगलदास मार्केट आहे तिथून अगदी मंगलदास मार्केटच्या बाजूलाच म्हणजे जवळच ही घरे उपलब्ध आहेत. मेट्रो आयनॉक्स सिनेमा आहे, मरीन लाईन स्टेशन इथे तुम्हाला दिसतंय, इकडे चर्नी रोड दिसतंय, इकडे तुम्हाला वानखेडे स्टेडियम दिसतंय जे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला, इकडे चर्चगेट स्टेशन दिसतंय. हे सगळं मरीन ड्राईव्ह आहे. इकडे गिरगाव चौपाटी आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता, त्याला अजून मी झूम करतो आणि याला सॅटेलाइट मॅपमध्ये कन्व्हर्ट करून घेतो. तर आता तुम्ही पाह पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी हे सगळं संपूर्ण लोकॅलिटी पाहून घ्या. इकडे मरीन लाईन्स रेल्वे स्टेशन या ठिकाणी आहे, वानखेडे स्टेडियम इकडे तुम्हाला दिसते इकडे. तर आता यात अजून याला झूम करतो मी, तर इथे हा बघा, इथून मरीन लाईन स्टेशनला जर तुम्हाला यायचं असेल तर मधून सुद्धा तुम्हाला रस्ता एक आहे इथून दिसतोय, किंवा ह्या रस्त्याने सुद्धा जे काही श्यामदास गांधी मार्ग आहे त्या श्यामदास गांधी मार्गावरच मी उभा होतो, जिथून तुम्हाला अपडेट देण्याचा प्रयत्न केला. इकडे मरीन ड्राईव्ह बीच या ठिकाणी आहे, अगदी वॉकेबल आहे. तुम्हाला कुठं कधी मरीन ड्राईव्हला फिरायचं आहे, फिरायला यायचं असेल तर नक्कीच तुम्ही येऊ शकता. आता ती बिल्डिंगचं लोकेशन बघा कुठे येते, तुम्हाला दोन्ही इमारती मी तुम्हाला दाखवतो, ईस्ट आणि वेस्ट दोन अशा इथे इमारती दाखवण्यात आलेल्या आहेत. आता तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ही आहे बेव्ह्यू इमारत जी काही आहे. इथेच दोन विंग्स आहेत, इकडे ईस्ट फेसिंग आहे, इकडे इकडे वेस्ट आहे, इकडे ईस्ट आहे. तर ईस्टमध्येच ही घर एक घर उपलब्ध केलेलं आहे. डॉक्टर एम बी वेळकर मार्गावर तुम्ही उभं होऊन तुम्हाला अपडेट देण्याचा प्रयत्न केला. इकडे काळबादेवी जे काही रेल्वे मेट्रो स्टेशन आहे, मेट्रो स्टेशन सुद्धा जवळच बनत आहे, तेही मी तुम्हाला दाखवणार. इथे बघा मेट्रो स्टेशन काळबादेवी, तर अगदी मेट्रो स्टेशन त्या प्रकल्पाच्या समोरच आहे, जे अंडरग्राऊंड मेट्रो स्टेशन आहे. त्याच्यामुळे ह्या प्रकल्पाला नक्कीच त्याचा नक्कीच त्याचा फायदा सुद्धा होणार आहे. संपूर्ण मेट्रो स्टेशनचं काम इथपर्यंत आहे मित्रांनो, संपूर्ण एरियामध्ये अंडरग्राऊंड मेट्रो स्टेशन बनत आहे, पण इथे तुम्हाला त्याचा स्टॉप मिळणार आहे, तेही मी तुम्हाला दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. म्हणून एकंदरीत अशा चांगल्या लोकेशनला म्हणजे प्राईम लोकेशनला हे बेव्ह्यूज नावाच्या अपार्टमेंटमध्ये म्हाडाचं एक घर उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. तर एकंदरीत तुम्हाला प्रकल्पाची माहिती मिळाली असेल मित्रांनो, कनेक्टिव्हिटी असेल, मार्केट रेट असेल किंवा आजूबाजूचा सगळा परिसर, ही सगळी माहिती तुम्हाला नक्कीच समजलेली असेल. आम्ही आतमध्ये चौकशी चौकशी केली असता आम्हाला समजलं की या ठिकाणी सॅम्पल फ्लॅटची चाबी उपलब्ध नाही आहे, ती बिल्डरांकडे आहे, त्याच्यामुळे येथील सॅम्पल फ्लॅट आपल्याला बघता आला नाही. पण नक्कीच ज्या ज्या ठिकाणी सॅम्पल फ्लॅट उप उपलब्ध होतील त्या ठिकाणी जाऊन आम्ही तेथील सॅम्पल फ्लॅट दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत राहणार आहोत. तुम्हाला म्हाडाच्या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर आम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता.
आणि त्यांच्याशी संपर्क करून तुम्ही ही ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया पूर्ण करू शकता. लक्षात घ्या मित्रांनो, या घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दुपारी बारा वाजेपर्यंत. आणि म्हणून तुम्हाला जेवढ्या लवकर तुम्हाला फॉर्म भरता येतील तेवढ्या लवकर फॉर्म भरून या घरांसाठी तुमचं नसीब नव नसीब आजमावून पहा. तुर्तास तर मित्रांनो, मरीन लाईन्स हा एरिया तुम्हाला माहिती आहे. मरीन लाईन्सच्या प्रॉपर्टी रेट संदर्भात तुम्ही कल्पनाही करू शकत नाही, एवढे भाव गगनाला भिडलेले आहेत. आणि एकंदरीत अशा ठिकाणी म्हाडाच्या घरी येऊ शकतात अशी कल्पनासुद्धा करत नाही. पण जे काही सध्या म्हाडाचं रिडेव्हलपमेंट सुरू आहे, जे काही पुनर्विकास सुरू आहे वेगवेगळ्या ठिकाणी, त्या पुनर्विकास अंतर्गत जी काही घरे प्रायव्हेट बिल्डरांद्वारे बांधली जात आहेत ती घरे वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध करून दिली जात आहेत. आता मरीन लाईनचा आपण प्रॉपर्टी मार्केट संदर्भात विचार केला तर खूप कोट्यवधीच्या घरामध्ये येथील घरे जातात आणि सर्वसामान्य माणूस हा मरीन लाईन स्टेशनच्या आजूबाजूला घरे घेऊ शकत नाही, हे सुद्धा तितकं सत्य आहे. आणि म्हणून जो काही प्रकल्प या ठिकाणी म्हाडाने आणलेला आहे किंवा जे काही एक घर आणलेलं आहे याच्याही संदर्भात अनेकांना उत्सुकता निर्माण झालेली आहे की ते घर कसं आहे किंवा काय काय असते त्याच्या त्याच्या ठिकाणी. महत्त्वाचं मित्रांनो, तुम्ही मी तुम्हाला दाखवतो, हाच आहे जो मरीन लाईन्सचा ब्रिज आहे, अतिशय फेमस आहे, खूप प्रसिद्ध आहे. त्याच ब्रिजच्या बाजूला मी उभा आहे. इकडे तुम्ही गेला तिकडे सी एस टी स्टेशनला तुम्हाला रस्ता जाणार आहे, सी एस टी स्टेशन, आणि इकडे तुम्हाला मरीन लाईन्सला रस्ता जाणार आहे. तुम्हाला मी चौपटीला पण घेऊन जातो. आणि इकडून तुम्ही पाहिलं तर इकडून येणाऱ्या जाणाऱ्या जे काही मरीन लाईन स्टेशन आहे ते स्टेशन सुद्धा इथून अगदी जवळच आहे. तुम्हाला इतर सोयी सुविधा म्हणा, कनेक्टिव्हिटी म्हणा, ह्या सगळ्या सुविधा तुम्हाला देण्यात आलेल्या आहेत. तुम्हाला मी दाखवतो इकडे. तर या ठिकाणी मित्रांनो तुम्ही पाहू शकता इकडे सुद्धा खूप चांगली कनेक्टिव्हिटी देण्यात आलेली आहे तुम्हाला. मेन आहे की रेल्वे स्टेशन, रेल्वे स्टेशनची कनेक्टिव्हिटी तुम्हाला मिळते. मरीन लाईन स्टेशन इथे आहे, तुम्हाला लोकल सुद्धा दिसत असेल जाताना. म्हणून एकंदरीत खूप चांगल्या प्राईम लोकेशनला ही घरे म्हाडाने उपलब्ध करून दिलेली आहेत आणि एक कोटी सहा लाख एवढी किंमत ठेवण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला नक्कीच या ठिकाणी तुम्ही म्हाडाचा जर फॉर्म भरायचा असेल तर नक्कीच तुम्ही फॉर्म भरून तुमचं नशीब आजमवू शकता. ज्या ज्या गोष्टी मी सांगतोय त्या व्यवस्थित लक्षात घ्या मित्रांनो, कारण कनेक्टिव्हिटी सगळ्यात महत्त्वाची असते आणि कनेक्टिव्हिटीच्या बाबतीतच या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून नाही चले चलिए म्हणून एकंदरीत लोकॅलिटी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न यासाठी करतोय कारण तुम्हाला एक्झॅक्ट लोकेशन कुठे आहे हे तुम्हाला समजायला पाहिजे, लोकॅलिटी कशी आहे हे तुम्हाला समजायला पाहिजे, म्हणून मी इथं सगळं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता आता अनेकांना प्रश्न असतो मित्रांनो की नेमका ह्याचा मार्केट रेट काय आहे, तिथे व्हॅल्यू काय आहे, असाही अनेकांना प्रश्न असतो. तर आपण बेव्ह्यूमध्ये काय सध्या भाव चालू आहे मार्केट रेटमध्ये ते पाहूया. इथे बघा, तुम्ही पाहू शकता one B H K flat for sale in Bayview Marine Lines. One B H K सांगतो मित्रांनो, वन बी एच केची किंमत इथे वन पॉईंट सेवन फाय, एक कोटी पंच्याहत्तर लाख एवढी या ठिकाणी किंमत आहे. म्हणजे त्रेचाळीस लाख त्रेचाळीस हजार सातशे पन्नास पर स्क्वेअर फीट असा इथे भाव आहे. आणि म्हणून कुठेतरी अतिशय स्वस्तामध्ये ही घरे मिळत आहेत मित्रांनो. बेव्ह्यूची तुम्ही पाहू शकता कार्पेट एरिया बघा तुम्ही, सहा तीनशे सदुसष्टच कार्पेट एरिया एकशे पंच्याहत्तर आहे, तर इथे तर तुम्हाला सहाशे चाळीस कार्पेट मिळतोय म्हाडाकडून, आणि म्हणून तोही कुठेतरी एक कोटी सहा लाखामध्ये आहे. ह्याच्यामध्ये इतर चार्जेस सुद्धा लागणार आहेत, लक्षात घ्या मित्रांनो. इतर चार्जेस तुम्हाला माझ्या मते बारा ते पंधरा लाख रुपये एक्स्ट्रा चार्जेस लागू शकतात. म्हणजे एक कोटी सहा लाख प्लस तुम्हाला पंधरा लाख, बारा ते पंधरा लाख ऍड करा, असं जाता एक कोटी वीस बावीस लाखापर्यंत घरं तुम्हाला नक्कीच पडणार आहेत इतर खर्च मिळून. म्हणून तुम्ही पाहू शकता की अशा ठिकाणी हे जे काही प्रकल्प आहे ते तो या ठिकाणी आहे. आता एकंदरीत इमारतीचा विचार केला मित्रांनो तर इमारत आहे तीस मजल्याची, थर्टीन फ्लोअर ही इमारत आहे. रेडी टू मूव्ह घरे या ठिकाणी आहेत, म्हणजे सोसायटी ऑलरेडी बनलेली आहे. आणि आता महत्वाचं म्हणजे या ठिकाणी भाडं काय आहे, सध्या तुम्ही रेंट पाहिला या ठिकाणी मित्रांनो तर बावन्न हजार रेंट आहे पर मंथ. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बावन्न हजार वन बी एच केचं फ्लॅटचं भाडं आहे. तर टू बी एच केचं माझ्यामध्ये नक्कीच पासष्ट पासष्टच्या आसपास असू शकतं, पासष्ट सत्तरच्या आसपास असू शकतं टू बी एच केचं. म्हणून वन बी एच केचं जो काही काळबादेवी एरियामध्ये जे काही भाड्यानं घर आहे, रेंटनी घर आहे, तेथील सांगतो व्हायब्रंट बेव्ह्यू मधलं मी रेंट सांगतो मित्रांनो. तीनशे पंचावन्न स्क्वेअर फीट कार्पेट एरियाचं घराचं भाडं तीनशे पंचावन्न सांगतो मी, म्हाडाचा सहाशे चाळीस आहे. तर तीनशे पंचावन्नचा जे काही रेंट आहे तो बावन्न लाख बावन्न हजार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला मेंटेनन्स इन्क्लूड केलेला आहे आणि सिक्युरिटी डिपॉझिट तुम्हाला एक लाख चार हजार रुपये सिक्युरिटी डिपॉझिट या ठिकाणी आहे. म्हणजे एकंदरीत अशा ठिकाणी ही घरे उपलब्ध केलेली आहेत. तर या ठिकाणी तुम्ही आतमध्ये पाहू शकता अशा प्रकारचे घर आहेत मित्रांनो. इथं तर मला प्रॉपरली इमेजेस तुम्ही दाखवण्याचा मी फक्त प्रयत्न करतोय, तुम्ही अंदाज घेण्याचा प्रयत्न करा, कारण हे सगळं हा फक्त वन बी एच केचा फ्लॅट आहे. कारण तिथे म्हाडाने कुठलाही फ्लोअर प्लॅन दिला नसल्यामुळं आम्हाला तो एक्झॅक्टली अंदाज येत नाहीये नेमका त्याचं स्ट्रक्चर कसं असणार आहे ते. परंतु नक्कीच तिथे बाकीच्या ॲमेनिटीज पण रूफटॉप ॲमेनिटीज आपण ज्याला म्हणतो त्याही उपलब्ध केलेल्या आहेत. म्हणून तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे रूफटॉप ॲमेनिटीज याच्यावर वरती छत टेरिसच्या वरती आहेत. म्हणून इथे सुद्धा तुम्ही स्ट्रक्चर पाहू शकता इमारतीचं. अशा प्रकारचं काहीच पार्किंगची व्यवस्था आहे. पार्किंगचं अंडरग्राऊंड पार्किंग स्लॉट या ठिकाणी असल्याचं मला सिक्युरिटीने सांगितलेलं आहे की अंडरग्राऊंड पार्किंग इथे उपलब्ध केलेलं आहे. तर अशा प्रकारचे घर आहे मित्रांनो, अशा प्रकारचे हे सगळं स्ट्रक्चर आहे. त्याशिवाय टू बी एच केचं भाडं मी जसं सांगितलं होतं की सत्तर हजार रुपये या ठिकाणी टू बी एच के भाडं आहे, जे बिल्डअप सुपर म्हणजे बिल्डअप एरिया सातशे म्हणजे बरोबर आहे हाच आहे की सत्तर हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी रेंट या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला चांगल्या लोकेशनला सत्तर हजार इन्व्हेस्टमेंट पर्पज तुम्ही ॲडजस्ट करून घर घेऊ शकत असाल, ती चांगली गोष्ट आहे. आता इथे मी काही इमेजेस असतील ते मी दा दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो, तुम्ही फक्त पहा, कारण इथे फक्त काही इमेजेस अपलोड केलेल्या आहेत ज्या आहेत स्पार्क रेसिडेन्सी. सॉरी मित्रांनो, हे स्पार्क रेसिडेन्सीच आहे, मी परत आपल्या बेबीचं दाखवतो. आता ते काही नाईन्टी नाईन एकर डॉट कॉम वरती टू बी एच केचं प्लॅन दिला आहे मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. मी त्याला थोडं झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण हा आता प्रॉपर म्हाडाचाच असेल असं सांगू शकत नाही, पण एक अंदाज यावा तुम्हाला की कशा प्रकारचं हे घर असणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता सज्जा वगैरे दिलेला आहे या ठिकाणी. आता हे प्रायव्हेट बिल्डरांचं आहे मित्रांनो, कारण जी रिडेव्हलपमेंटची बिल्डिंग आहे ती लागूनच असल्यामुळं म्हाडाच्या घरांना बाल्कनी उपलब्ध असेलच याची गॅरंटी नाही. इथे बघा लिव्हिंग रूम आहे, इकडे बेडरूम आहे जो इकडं, आणि या साईडला मास्टर बेड बनवण्यात आलेला आहे. इकडे टॉयलेट आहे, इकडे तुम्हाला सज्जा दिलेला आहे, इथे किचन आहे. अशा प्रकारचे हे घर या ठिकाणी उपलब्ध आहे. सज्जा फक्त मिळालेला आहे मित्रांनो या ठिकाणी, बाल्कनी टाईप सज्जा आहे तो, पण तो म्हाडाच्या घरांना मिळेलच याची गॅरंटी मी परत सांगतो की याची शाश्वती नाही आहे, कारण फ्लोर प्लॅन उपलब्ध नाही म्हाडाचा.
तो याच्यापासून घे मलबार.
हां, तर मित्रांनो तुम्हाला लोकेशन दाखवतो पहिलं. तुम्ही पाहू शकता इकडे आहे मलबार हिल. मलबार हिल अर्थातच अतिशय महत्त्वाचे ठिकाण आहे, जिथे आपले सी एम, डेप्युटी सी एम सगळे लोक राहतात, ते मलबार हिल इकडे आहे. मलबार हिलच्या खाली उतरल्यानंतर तुम्हाला लागतंय गो गिरगाव चौपाटी, जी अतिशय सुंदर चौपाटी आहे. त्याच्यानंतर मुंबईतील अतिशय महत्त्वाचा प्रकल्प तो म्हणजे कोस्टल रोड. कोस्टल रोड सुद्धा इथून सुरुवात होतो मित्रांनो. अगदी मी वरळी, बांद्रा किंवा पुढे कुठे दहिसरपर्यंत तुम्हाला हे याचं एक्सटेन्शन मिळणार आहे. कोस्टल रोडची सुरुवात मुळात इथून होते. त्याच्यानंतर अतिशय महत्त्वाचं म्हणजे जिमखाना इथेच आहे. इकडे तुम्ही मरीन लाईन्स स्टेशन पाहू शकता, स्टेशन जवळ आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो मरीन लाईन्स ब्रिज आहे, जो अनेक पिक्चरमध्ये तुम्ही पाहिला असेल, मरीन लाईन्स ब्रिज इथे जवळ आहे. त्याच्याशिवाय अतिशय महत्त्वाचे म्हणजे जे लाईट दिसत आहेत ते आहे वानखेडे स्टेडियम. आणि म्हणून सगळे ठिकाणं तुम्हाला माहीत असतील, म्हणून अशा चांगल्या ठिकाणी ही घरे आता म्हाडाच्या माध्यमातून उपलब्ध केलेली आहे. मित्रांनो एकच घर आहे पण अतिशय महत्त्वाचं आहे, तुम्ही नक्कीच नशीब आजवून बघा. तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची तयारी असेल, मुंबईच्या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल आणि तुमची जर कॅपॅसिटी असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. क्रायटेरिया एवढंच आहे मित्रांनो, तुमचं वार्षिक उत्पन्न हे तुमचं सहा लाख ते नऊ लाखाच्या दरम्यान पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की सर सहा लाखाचं नऊ लाखाचं उत्पन्न असलेला एक कोटीचे घर कसं घेऊ शकतो किंवा एक कोटी सहा लाखाचं घर कसं घेऊ शकतो, तुम्हाला ॲडजस्ट होते तुम्ही बघा. पण नक्कीच जर तुम्ही कॅपेबल असाल, तुम्ही जर आर्थिक थोडं ॲडजस्टमेंट करू शकत असाल तर नक्कीच या ठिकाणी फॉर्म भरून नशीब आजमावून पहा, कारण हे घर एल आय जी अल्प उत्पन्न गटासाठी उपलब्ध केलेलं आहे. आज आपण एकंदरीत सगळ्या लोकॅलिटीचा आढावा घेतला मित्रांनो, सगळी माहिती तुम्हाला देण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला या घरासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे मित्रांनो एक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. आणि जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे असतील तर आम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, ते तुम्हाला अर्ज करण्यासाठी नक्कीच गायडन्स करतील. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो, धन्यवाद. आज आपण आलो मित्रांनो स्कीम कोड क्रमांक पाचशे आठ स्वप्नपूर्ती कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी, ज्याला गगनगिरी एलांजा असं म्हटलं जातं, मिठागर रोड मुलुंड ईस्ट या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत आणि याच प्रकल्पाचा आज आपण सविस्तर आढावा घेणार आहोत.